BHANDARA परिसरातील शहापूर येथे 12 सप्टेंबरच्या मध्यरात्री 5 बकऱ्या वन्य प्राण्याने ठार केल्या. त्यात एक मोठे बोकडे व 4 बकऱ्या आहेत. 4 बकऱ्यांना गंभीर जखमी केले आहे. ही घटना 12 सप्टेंबरच्या मध्यरात्री घडली असल्याने शहापुरातील पशुपालकात भीतीचे वातावरण पसरले आहे. शहापुरातील किशोर भोंदे यांच्या 4 बकऱ्या तर सौरभ भोंदे यांचे एक बोकड असे एकूण 5 पशूंना अज्ञात वन्य प्राण्याने ठार केले आहे. तर किशोर यांच्या 4 बकऱ्या गंभीर जखमी आहेत. घटनास्थळी शहापुरातील पशुवैद्यकीय अधिकारी हर्षदा गमे यांनी भेट देऊन जखमी पशूंवर उपचार केले. घटनास्थळी जवाहरनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पंकज बैसाने, शिपाई संदीप बंबावले, RA Wankhede व वनविभागाचे वनक्षेत्र सहाय्यक IM Syed, bit रक्षक निलेश श्रीरामे इत्यादींनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. घडलेल्या घटनेमुळे पीडित पशुपालकांचे मोठे नुकसान झाले असून आर्थिक संकट ओढवले आहे. शासन स्तरावरून शासकीय आर्थिक मदतीची मागणी करण्यात आली आहे. प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, BHANDARA.